जयंत पाटील साहेब. हो.
अध्यक्ष महोदय,
धन्यवाद.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आज महिलांच्या महानतेचा, ममत्वाचा, त्यागाला उजाळा देण्याचं काम आज या चर्चेतनं होतंय. अध्यक्ष महोदय, आपल्या जन्माची सुरुवातच महिलेपासून होते, आईपासून होते आणि म्हणून आईचं स्मरण हे खरं म्हणजे एका अभंगाने करायला हरकत नाही. आई माझा देव, आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई माझी, गर्भात तुझ्या वाढलो निवांत, भासली ना भ्रांत कशाचीच, थोर उपकार आई जन्म दिले, सोने माझ्या झाले जीवनाचे, कसंच फेडू सांग तुझे उपकार, जीवना आकार तूच दिले, धन्य पुंडलिक केली सेवा खरी, पांडुरंग हरी पाहत असे. म्हणजे स्त्रीला, आईला अर्थात स्त्रीला पांडुरंगाचा दर्जा या अभंगातून दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, पौराणिक काळातही ऐतिहासिक काळातही स्त्रियांचं काम पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आणि तेवढ्याच आदरानं घेतलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज आधुनिक युगात देखील तेच चित्र सर्व ठिकाणी दिसतं आणि आपण कोणत्याही संकट आलं की आपली आई किंवा घरातली महिला ही ढाल बनून लढते, हा आपला सगळ्यांचा अनुभव आहे. महाराणी येसुबाईचा त्याग आपण पाहिलेला आहे. राजमाता जिजाऊंचा देखील स्वराज्याबद्दल असणारी त्यांची कल्पना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेलं मार्गदर्शन आपण पाहिलंय. महाराणी सईबाई राणीसाहेब असतील, महाराणी येसुबाई राणीसाहेब असतील किंवा ताराराणी राणीसाहेब असतील, दीपाबाई बांदल असतील, या सगळ्यांचं शौर्य कर्तबगारी ही आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. अहिल्याबाई होळकर यांना तर पराक्रमाच्या बाबतीत आणि त्यांनी केलेल्या प्रशासनाच्या बाबतीत आपण त्यांना विसरू शकत नाही. इंदोर संस्थांच्या <coughs> मल्हारराव होळकरांना जसं आपण कर्तबगार पुरुष म्हणून त्यांच्या घराण्यात ओळखतो, त्याच पद्धतीनं अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना आपण ओळखतो. अध्यक्ष महोदय, पतीच्या निधनानंतर त्यांना राज्य सांभाळण्याची जबाबदारी आली आणि त्यावेळी पुण्याच्या पेशव्यांनी आता कोणी कर्तबगार माणूस नाही आहे म्हणून इंदोरचं राज्य तो भाग आपल्या ताब्यात यावा या मनसुबा रचला आणि रघुनाथराव पेशवे यांनी इंदोरकडं जायचं ठरवलं. त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी एक पत्र त्यांना पाठवलं. खाली त्यात त्यांनी असं सांगितलं की आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात, आमच्याकडील फितुरास गाठले, मला दुबळी समजलात की खुळी, दुःखात बुडाले त्यास अधिक दुःखात बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू. आता आपली गाठ रणांगणातच पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईन, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी अबला आहे असे समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांनाही भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. एवढी पराक्रम हा अहिल्यादेवी होळकरांच्या अंगात होता आणि कमकुवत स्त्री आहे ही भूमिका त्यांनी आयुष्यात कधी स्वीकारली नाही. अध्यक्ष महोदय, आज काय परिस्थिती आहे? आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधी अत्याचार वाढलेत, महिला असुरक्षित झाल्यात. मुंबई पोलिसांची आकडेवारी आहे, गेल्या वर्षी बलात्काराचे 1050 गुन्हे नोंद झाले, 983 त्यातले गुन्हे अल्पवयीन मुलींशी आहेत. त्याच काळात 1231 अल्पवयीन मुलींच्या अपहरणाची नोंद देखील पोलीस दप्तरी झालेली आहे. गुन्ह्यांचं सर्वाधिक प्रमाण हे अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचं दिसतंय. आणि त्याचबरोबर गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यापर्यंत 2397 महिला तरुणींनी विनयभंगाची तक्रार केलेली आहे आणि 23च्या तुलनेत हे गुन्हे वाढलेले दिसत आहेत. कालच जोगेश्वरी येथे एका 12 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला. समाज म्हणून आपण कुठं चाललोय? औरंगाबादला एका महिलेला चाकूने पुढून पाठवून पूर्ण तिला कापण्याचं काम केलं. तिला स्टिचेस घालायला 20,000 रुपयाचा दोरा लागला असं मला एक सन्माननीय सदस्य कालच सांगत होते. अध्यक्ष महोदय, आपण केंद्रीय मंत्री आपल्या खडसेताई ज्या आहेत त्यांच्या मुलीची काही टवाळक्यांनी छेडछाणी केली. एक केंद्रीय मंत्र्यांच्या मुलांना संरक्षण मिळण्यास आपण असमर्थ जातोय आणि समाजात कोणी कुणावरही काही करतोय आणि महिला असुरक्षित आहेत, हे फार अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे असं मला वाटतं. राजरोस हे सगळं चाललंय आणि म्हणून राज्य कसं आलेलं आहे, काय चाललंय, कोण राज्याचा प्रभाव यांच्यावर करतात. एक चांगली गोष्ट आहे की 1500 रुपये महिलांना दिलेत. 1500 रुपये गरीब घरातल्या महिलेला फार महत्वाचे आहेत. 1500 रुपयावर तिचा एक महिना जाऊ शकतो. नवऱ्याने पैसे दिले न दिले तरी 1500 रुपयाचा आधार सरकारने दिला, हे चांगलं आहे. आता ती संख्या ज्यांना जेवढ्या जेवढ्या दिलं त्यांना देऊन गेलं. आता एकदा दिलं की विषय संपला. त्यांची संख्या कमी करायच्या प्रयत्नात करू नका. आज महिला दिनाच्या दिवशी महिला मंत्री हे जाहीर करावं की एकही महाराष्ट्रात काय ते क्रायटेरिया लावून महिलांची नावं कमी करणार नाहीत, हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महिलांना बरोबरीचा दर्जा देण्याचा प्रयत्न अनेकांनी केला, पण या महाराष्ट्रात आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा 30% आरक्षण दिलं, मग राजीव गांधींनी 33% केलं आणि आज 50% करतानाही त्यांनी पवार साहेबांनीच पुढाकार घेतला, आमचं त्यावेळी राज्य होतं त्यावेळी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय एक वेगळ्या प्रकारे महिलांना राज्यकारभारात संधी देण्याचं काम हे महाराष्ट्रानं पुढाकार घेऊन केलेलं आहे. माझी अध्यक्ष महोदय फार वेळ घेण्याची इच्छा नाही, पण अध्यक्ष महोदय जे गुन्हे चाललेले आहेत महिलांच्यावर, महिला घाबरलेल्या परिस्थितीत अनेक ठिकाणी वावरत आहेत आणि वेगवेगळ्या शिवशाही बसमध्ये परवा एक प्रकार झाला पुण्यात, अश्लील चाळे करून विनयभंग मुलींचा केल्याचं स्त्रीमध्ये आमच्या भागात, आमच्या जिल्ह्यात एक प्रकरण घडलं. अनेक अशा गोष्टी आहेत. अगदी पर्वती मतदारसंघातली गुन्हेगारी वाढली आहे, ताई आता इथं नाही आहेत, आणि त्याच्यासाठीही माझ्याकडे एक निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, आज 3 वर्षात अध्यक्ष महोदय 15,000हून अधिक बालविवाह झाले आहेत महाराष्ट्रात. 19 ते 21 या सालात 15,253 बालविवाह झालेत. अध्यक्ष महोदय, हे चित्र जर बघितलं तर फार अवघड आहे. आज Maharashtra state crime against woman या यादीचं बघितलं तर अध्यक्ष महोदय रेप केसेस 17 ते 23चा डेटा आहे, 4,000, 5,000, 5, 6,000, 7,000, 7,500, म्हणजे संख्या वाढते आहेत. रेप विथ मर्डर संख्या वाढतच गेली आहे, 17, 23, 22, 20, 23, 30. अध्यक्ष म्हणजे डावरी डेथ या हुंडाबळी 169 23 साली होते. Abetment to suicide of woman 799 cases 23 साली झाल्या. Cruelty by husband on his relatives or his relatives 11,226 23 सालचा आकडा आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष म्हणजे समाजात महिलांना त्याज्य ठरवणं, महिलांचा अपमान करणं, महिलांच्या अबलांचा च्यावर अन्याय करणं ही टेंडन्सी लोकांच्या जास्त वाढली आहे. महिला आणि मुलींवरच्या लैंगिक अत्याचाराची प्रकरणं ही देखील वाढलेली आहेत. जवळपास 22 जानेवारी 22 ते डिसेंबर 22 18 वर्षावरील महिला 414 आणि 18 वर्षाखालील पॉक्सो ॲक्ट 2012 965 मुली, 23 साली पण 157 251 बेपत्ता मुलींची महिलांची आणि मुलींची संख्या अध्यक्ष महोदय अपहरण झालं ही आकडेवारी आहे, 1900 मुली एका वर्षात अपहरण झालं, 18 वर्षावरील हरवलेल्या 6,500 मिळाल्या, त्यातल्या बऱ्याचशा काही. पण अध्यक्षमध्ये मुलींना पळवून नेणं, मुलींना बळजबरी करून घेणं हे तर रजिस्टर झालेल्या केसेस आहेत. पण समाजात असे लोक आहेत की मुलीला घेऊन गेले आणि परत दुसऱ्या 2 दिवसांनी आणून सोडली तर घरातले काही बोलत नाहीत, गप्प बसून तो अन्याय सहन करतात. आणि म्हणून समाजाची मानसिकता बदलणं हे आपल्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. राज्य कोणाचं हे फार महत्वाचं नाही, पण हे खाली काय चाललेलं आहे. आता जानेवारी 22 ते मला वाटतं हे पुण्याचा अहवाल आहे, 22 साली 1805 मुली मिसिंग महिला होत्या, त्यातल्या 1317 मिळाल्या. 23 साली जानेवारी टू मे 845 मिसिंग महिला आणि मिळून आल्या 496, म्हणजे उरलेल्या मिसिंग केसेसच आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे सरकारला की सरकारने महिला दिन आहे, चर्चा चांगली चालली आहे, आकडेवारी आणि हे तर मला वाटतं सन्माननीय मंत्री महोदयांच्याकडे असेल. माझी विनंती आहे की थोडंसं गांभीर्यानं घ्या, प्रकरण हाताबाहेर जायला लागलेलं आहे. सरकारच्या कायद्यांचा आणि पोलिसांची भीती लोकांना वाटेना झाली आहे आणि म्हणून काहीतरी कडक, आता आमचं सरकार होतं त्यावेळी शक्ती कायदा एक तयार केला, शक्ती कायदा दिल्लीला पाठवला, राष्ट्रपतींनी तो मान्य नाही केला, डिले झाला, उशीर झाला, मग काही कारणं असतील त्यांची, आम्हाला माहित नाही. पण असा कायदा शक्ती कायद्याचे आणा, त्याच्यात थोड्या दुरुस्त्या करा आणि तोच कायदा आणा. पण अध्यक्ष महोदय, महिलांना संरक्षण देणं, आता सायबर क्राईम, मगाशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं सायबर क्राईमच्या बाबतीत, सायबर क्राईममध्ये मंत्री महोदय मुलींना मेसेज टाकणं, मुलींना वेगळे फोटो पाठवणं, मुलींना वेगळ्या पद्धतीनं खुणावणं, मुलींना मेसेज करणं, त्या स्त्रिया मान्य करत नसतानाही त्यांच्यावर बळजबरीने या गोष्टी पाठवणं, आणि आपण फार फार तर काय ते बोलतात आणि लगेच त्याला सोडतात. हा NCI. म्हणून महिला मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की महिलांची फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, ते काय व्हॉट्सअपवर महिलांची छेडछाड करणं, महिलांच्या बद्दल कॉमेंट्स, आता इथं सभागृहात बसणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काही स्टेटमेंट केलं तर खाली किती घाणेरडे कॉमेंट्स वेगळ्या लोकांचे येतात. म्हणजे कुणीही माणूस कोणावरही काहीही बोलायला लागलाय. आणि म्हणून मंत्री महोदय, माझी कळकळीची विनंती, आज नका उत्तर देऊ तुम्ही, विशेष एक अर्धा तासाची चर्चा पुढच्या आठवड्यात ठेवा, पण तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही काय करणार, कोणत्या प्रकारचा कायदा येणार. हे NC मान्य करणं बरोबरच नाही, मुनगंटीवार साहेब म्हणतात ते.
एखाद्याने असा गुन्हा केला, समजा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला तुमच्याबद्दल घाण शब्द वापरले, तुमच्या चारित्र्या म्हणजे कुठल्याही महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे टाकले, कुठलाही प्रूफ नसताना, तर त्या व्यक्तीला किमान वर्षभर तरी आत जायला पाहिजे. कायद्यात दुरुस्त्या करा. कोणी कोणालाही घाबरत नाही. म्हणजे आपल्या सभागृहातल्या कोणी कुठल्याही तिकडच्या बाजूने काय केलं की इकडच्या बाजूने बिलो the belt comments करायचे, इकडच्या बाजूने काय केलं की तिकडच्यांनी बिलो the belt comment करायचे. हा उद्योग काही लोकांचा आहे, व्हॉट्सअपचा एक व्यवसायच निघालेला आहे की काय असं वाटतं. आणि म्हणून सायबर क्राईममध्ये महिलांना संरक्षण, सुरक्षितता देणं, किमान महिलांच्या बद्दल आणि त्यांच्या कॅरेक्टरबद्दल असॅसिनेशन होणार नाही याची काळजी महिला मंत्री म्हणून आपण घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. महिला दिनात आपण नेहमीच भाषणात म्हणतो की महिला, स्त्री आणि पुरुष समानता आहे, परंतु महिलांच्या सिच्युएशनचा गैरफायदा घेणाऱ्यांची संख्या देखील समाजात जास्त आहे. आणि म्हणून कायद्याने महिलांना 100% सुरक्षितता होईल हे बघण्याचं काम मंत्री महोदय तुम्ही महिला मंत्री म्हणून केलं पाहिजे. तुम्ही हे काम केलं तर तुमचं इतिहासात नाव लिहिलं जाईल आणि कायमचं तुमचा इथं ते माझ्या हातात नाही आहे, त्यामुळे मी काही फार बोलू शकत नाही त्याच्यावर. ते त्यांचं मंत्रिपद कायम राहावं अशी शुभेच्छा देऊ शकतो मी. <laughs> पण मला असं वाटतंय की तुम्ही हे काम करावं, ही संधी आहे. आणि महिलांच्यावर कुणीही छेडछाड करणं, मुलींच्या म्हणजे आता त्या आपल्या मंत्री महोदय खडसेताईंच्या मुलींची छेडछाड केली तर आत गेलेला माणूस वर्षभर बाहेर आला नाही पाहिजे. त्यामुळं काहीतरी कडक उपाययोजना आपण कराव्यात अशी माझी विनंती. ते जर केलं तरच या महिला दिनाच्या शुभेच्छा महाराष्ट्रातल्या आपल्या लाडक्या बहिणींना पोचतील. आणि शेवटची माझी मागणी मगाशी केली ती, एकाही लाडक्या बहिणीचं अनुदान बंद करायचं नाही. लाडक्या बहिणींना रस्त्यावर येण्याची परिस्थिती निर्माण करायची नाही. त्यांना मोर्चे काढून तुम्ही निवडणुकीपुरतं त्यांना वापरलं आणि नंतर दगा दिला, असं तुम्ही दिलेला नाही दगा, पण तसा प्लॅन जर असेल तर बजेटकडे बघून महिलांची संख्या या 1500च्या अनुदानाची कमी होणार नाही हे बघण्याचं काम पुढचे 2 दिवस अविरत करा. सोमवारी बजेट मांडताना कुठलाही घोटाळा होणार नाही आणि लाडक्या बहिणींचे 50,000 कोटी रुपयाची पूर्ण प्रोव्हिजन पहिल्याच दिवशी दिसेल हे बघा. 10,000 कोटीची प्रोव्हिजन होईल आणि मग पुरवणी मागण्यात बघू म्हणून सांगतील आणि नंतर तोपर्यंत महिलांची नावं कमी झाली की 50,000 कोटीचा खर्च 40,000 आणि 30,000 कोटीवर येईल. त्यामुळे त्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीनं मी तुम्हाला अधिकार देतो मंत्रिमंडळात लढण्याचा, एवढीच शुभेच्छा या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा महिलांचा ही चर्चा ठेवलेली आहे आणि महिलांच्यासाठी जे जे करता येईल ते या सुसंस्कृत महाराष्ट्रात आपण करायचा प्रयत्न करूया, एवढंच सांगतो आणि दोन या प्रस्तावाला पाठिंबा देतो आणि दोन शब्द संपवतो.
वेळेची अडचण माहिती आहे आपली, पण आपण तरीही संधी दिली, मनापासून धन्यवाद. या निमित्ताने महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणींना उद्याच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सदिच्छा शुभकामना. या निमित्ताने आईचंही स्मरण होते आहे की जिने जन्म दिला, पत्नीलाही धन्यवाद देईल की तिने साथ दिली आणि मुलीलाही धन्यवाद देईल की तिने वडील होण्याचा मान दिला. खरं तर स्त्रीशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. मी चर्चेत अनेक मुद्दे मांडणार नाही, पण या चर्चेतून आपला साध्य काय करायचं एवढं मी 1.5-2 मिनिटं बोलेल. चर्चा होईल, मंत्री महोदय आहेत त्या भाषणही देतील, आम्ही काही करतो हेही सांगतील, पण मला वाटतं की भाषणाने परिस्थिती बदलली असती तर आपल्या सर्वांना 2-2, 3-3 तास भाषण करणं हे तसंच सोपी आहे. पण परिस्थिती बदलवायची असेल तर काही मुद्द्यांवर आपल्याला या सभागृहाच्या 21च्या 21 आमदारांची एक समिती केली पाहिजे. पुढच्या जुलै अधिवेशनापर्यंत या सर्व मुद्द्यांमध्ये आपण अभ्यास केला पाहिजे. छोटी गोष्ट सांगतो की असं म्हणतात की -9 + 2 यामध्ये बौद्धिक क्षमता किती जीबीची होईल हे ठरतं. आमचं दुर्लक्ष आहे. बाकी आम्ही शक्तीपीठ मार्ग करू, समृद्धी महामार्ग करू, पण भारत मातेची सेवा करणारी ही पिढी ही शक्तिशाली, सुदृढ व्हावी, क्षमतावान व्हावी यावर कोणीच चर्चा करत नाही. आणि म्हणून माझी पहिली विनंती आहे की गरिबांची मुलं ज्या अंगणवाडीत शिकतात तर तुम्ही पहिला निर्णय करा. वीज नसणाऱ्या अंगणवाड्या 63,927 आहे. यावर्षी 22,000 अंगणवाड्यांना आपण देऊ शकू का वीज? विचार करा. ज्या इमारतीमध्ये पिण्याचं पाणी नाही अशा 19,786 देऊ शकू का पाणी? तेवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राची आपली ताकद असेल, दिली पाहिजे. एखाद्या वेळी एखादा रस्ता कमी करा, एखादा सिमेंट रस्ता कमी करा. पहिले ज्या ठिकाणी गरिबांची मुलं शिकतात त्या ठिकाणी शौचालय नाही, 27,890. काय त्या लहान मुलांच्या आणि त्या मुलींच्या आयुष्यामध्ये एवढ्या कमी वयात, कारण 0 ते 6 अंगणवाडी तुम्ही केलं पाहिजे. मी एवढा एक विषय यासाठी सांगितला, बाकी विषय पण त्याच्यात मी सखोल जात नाही. मग आपण काय केलं पाहिजे? आई म्हणून कोणी आई सहा कमारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पण त्या आईला दुःख होईल असं जर वातावरण महाराष्ट्रात असेल तर आपण सर्वजण भिकारी आहोत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आपण एक गोष्ट केली पाहिजे की यानंतर जो जो रस्ता तयार होईल 50 किलोमीटरवर एक स्वच्छतागृह तर करा.
जेवढे पेट्रोल पंप आहे, अरे गाड्यांची चिंता आहे पेट्रोल टाकायची, पण आमच्या आई बहिणीची चिंता नाही की तिला स्वच्छतागृहात जायचं आहे, झाडाच्या खालती तिने जायचं. काही तर आपल्याला थोडीशी याबद्दलची चिंता करणं केली पाहिजे. म्हणून कमीत कमी शक्तीपीठ आज घोषित केलं आहे. स्वच्छ शक्तीपीठावर 50-50 किलोमीटरवर समृद्धी महामार्गावर मी प्रवास केला, गाडीच थांबवता येत नाही. आणि गाडी थांबवायचं माणसांचं ठीक आहे, उभे राहून काही करतील, पण महिलांचं काय? मग काही निर्णय असे केले पाहिजे. मग हे करायचे आहे तर मग या खालील गोष्टींवर समिती केली पाहिजे. नंबर 1, सामाजिक दृष्टिकोन. अजूनही समाजामध्ये स्त्री पुरुष समानता हा फक्त पुस्तकामध्ये लिहिण्याचा शब्द आहे. सामाजिक दृष्टिकोन पुढच्या 3 महिन्यात या 21 महिला आमदार सामाजिक दृष्टिकोनाच्या संदर्भात काय बदल केला पाहिजे. नंबर 2, सर्वांगीण सबलीकरण पाहिजे. नुसतं आर्थिक होऊन होत नाही, आर्थिक झालं पाहिजे, सामाजिक झालं पाहिजे, सांस्कृतिक झालं पाहिजे, शैक्षणिक झालं पाहिजे, आरोग्य. मग सर्वांगीण सबलीकरण करण्यासाठी या समितीने काम करावं. एक सर्वात मोठं आव्हान काय? Artificial intelligence. कायदे इतके अपूर्ण आहे की एखाद्याला एखाद्या महिलेसोबत जोडून त्यांच्या चुंबनाचा व्हिडिओ करता येते. पण मी एसपीना विचारलं, हम कुछ नहीं कर सकते, सुप्रीम कोर्टाचं कोणतं तरी डिसिजन आहे. मग मी वकिलांना माहिती घेतली तर म्हणाले सुप्रीम कोर्ट डिसिजन देत नाही, तुम्हीच कायदे असे करता, त्याचं इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्ट करते. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने कायदे केले तर सुप्रीम कोर्टाचं काम इंटरप्रिटेशन करण्याचं आहे. मग ऑनलाईन छळ रोखण्यासाठी काय करता येईल याचा विचार करावा लागेल. कामाच्या ठिकाणी भेद नको. माझ्याकडे खूप उद्योग आले, आम्ही अशी ढिंग हाकतो, हे आले ते आले. आपण किती टक्के महिलांना, जेव्हा एखाद्या उद्योगपतीला मी विचारतो तुझ्या उद्योगामध्ये इंडस्ट्रीमध्ये महिलांना का स्थान देत नाही, तो काय सांगतो, नाही नाही महिलांना स्थान दिलं तर स्वच्छतागृह बांधावं लागतं, हिरकणी कक्ष करावं लागतं, म्हणून आम्ही महिलांना घेत नाही. हा सामाजिक दृष्टिकोन आहे. अरे ज्या आईच्या पोटी जन्म घेता, लाज शरम हे शब्द, आत्महत्या करावी या शब्दाने तुम्ही असे वागता. मग सामाजिक दृष्टिकोनासाठी सुद्धा या समितीने काम केलं पाहिजे. कामाच्या ठिकाणी भेद नको, हा एक विषय आहे. दिलासादायक कायदे आपल्याकडे असणाऱ्या कायद्यावर तुम्हालाही माहित आहे, मी 16 मार्च 1995 पासून आहे, कायद्यावर चर्चाच कुठं होते. आत्ताही खूप चर्चा झाली. आता अशासकीय विधेयक मांडताना मलाही माहित आहे की इतकी घाई राहणार आहे की जर मी काही एक शब्द जास्तीचा बोलला तर अनेकांच्या कपाळावर आठ्या येतील, जाने दो जाने दो जाने दो, कारण कायद्यावर चिंतन कुठं होत आहे. म्हणून कमीत कमी इथं होऊ देऊ नका. महिलांना समितीमध्ये दिलासादायक कायदे करण्याच्या दृष्टीने करावं. एक आपण मिशन पूर्ण शक्ती केली पाहिजे. या मिशनमध्ये महाराष्ट्राच्या, आता मी मतदारसंख्या बघत होतो, विधानसभेत 4 कोटी 66 लाख महिला, 2 कोटी 33 लाख महिलांना आम्ही पैसे देतो 1500 रुपये. जयंतराव म्हणाले, त्यांचा दृष्टिकोन दुसरा आहे. ते म्हणताना कोणाचंही नाव कापू नका. कोणाचं नाव कापू नका म्हणजे उद्या समजा एखाद्या श्रीमंताची पत्नी असेल तर ती कापलीच पाहिजे, असं करू नका. पण मी एक सूचना करतोय, जेवढे पैसे याच्यात वाचतील की नाही, हे पैसे अंगणवाडी आणि हे पैसे जेवढे वाचतील तेवढे स्वच्छतागृहासाठी खर्च करा ना, पोलीस स्टेशन महिलांच्या स्वातंत्र्यासाठी खर्च करा ना, वाचवा ना. श्रीमंताला देऊ नका पैसे, पण हे पैसे जर तुम्हाला वाचवायचे असेल तर 10 तारखेचं बजेट हे जेंडर बजेट करा. जेंडर बजेट तुमचं ऐकतात अजित दादा, तुमचं ऐकतात, तुमच्या वडिलांचंही खूप ऐकतात, त्याचा फायदा घ्या. बाकीच्यांचं किती ऐकतात मला माहित नाही, त्याचा फायदा घ्या आणि घोषणा करा की यामधून जेवढे पैसे वाचतील आणि यांना जयंतराव विरोध करणार नाही, कारण त्यांचा दृष्टिकोन श्रीमंत महिलांना 1500 रुपये द्या असा त्यांचा कधीच दृष्टिकोन होणार नाही की मर्सडीज चालवत आहे आणि 1500 रुपये. विमानाने सुद्धा फुकटचे चॉकलेट बंद केले श्रीमंत बसणारे, कारण हे असे मुठीनी चॉकलेट उचलायचे एवढी ताणून मूठ. तर म्हणून मला वाटतं की हे पैसे देऊ नका. हम सुनेंगे नारी की बात. तुम्ही एक नंबर आज मला सांगितला तर महिलांना एक तुम्ही व्यासपीठ, इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे. हम सुनेंगे नारी की बात, मा जिजाऊचं नाव घेऊन होणार नाही. आणि या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे. शेवटचा मुद्दा, आम्ही बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणतो, पण तुम्हाला आकडा सांगून देतो, अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये किती निरक्षर होते माहित आहे? तुम्ही शिक्षण मंत्र्याकडून, शिक्षण सचिवाकडून आकडे घ्या, 1,75,00,000 निरक्षर होते. मग महिलांची निरक्षरतेची संख्या मोठी होती. नुसतं बेटी बचाओ बेटी पढाओ याला पुढे नेण्याची जबाबदारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेच्या महाराष्ट्राची आहे, मा जिजाऊच्या महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून आपल्याला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव घेताना या संदर्भामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करायचा, आणि यासाठी एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे 21 आमदार महिला समितीची एक या ठिकाणी तुम्ही समिती तयार करा. त्यांना आवश्यक असेल तर दौरे करायला लावा, त्यांनाही विदेशात महिलांचा सन्मान कसा आहे ते बघायला विदेशात घेऊन जा. महाराष्ट्राचं बजेट एवढं मोठं आहे की या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये आमच्या या 21 लाडक्या बहिणी आमदार या जर कुठं बाहेर देशात गेल्या तर त्यांनाही लक्षात येईल की आम्ही भारतामध्ये आमच्या देवाच्या मंत्रिमंडळामध्ये वित्तमंत्री मा लक्ष्मी, एज्युकेशन मिनिस्टर मा सरस्वती आणि शक्ती मिनिस्टर, संरक्षण मिनिस्टर मा दुर्गा आहे. तर या आत्मविश्वास वाढवण्यासाठी या महिलांच्या समितीला या सर्व ठिकाणी घेऊन जा आणि या पुढच्या जुलै अधिवेशनामध्ये आजचा जो खरा सार आहे तो सार आहे की आत्मविश्वासाने भरपूर माझी भरलेली लाडकी बहीण, हिच्यासाठी आमचं महाराष्ट्र सरकार काय करणार आहे. अन्यथा आम्ही भिंतीवर फोटो गाऊ पण हृदयात मात्र स्थान देणार नाही विचाराला, तर मात्र मग याचा फारसा उपयोग होणार नाही. आणि अध्यक्ष महाराज, जास्त वेळ घेतला, तुम्ही नेहमी प्रेम करता, खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम कायम ठेवा, चार चांगल्या गोष्टी घडवण्यामध्ये आपला हिस्सा देता येईल, असंच प्रेम कायम ठेवा, एवढीच मी आपल्याला धन्यवाद देत विनंती करतो. आणि माननीय मंत्री महोदय उत्तरात देताना फक्त मनात एकच भाव आणून उत्तर द्या की तुम्ही मंत्री आहात, पण पहिले मंत्र्याच्या मचा ऐवजी महिलेचं मत तुमच्या सोबत आहे, एवढा भाव आणा, अन्यथा मग तुमच्या उत्तरामध्ये, बरोबर आहे ना पाटील साहेब? हा, तर तुम्ही हा भाव आणा, तुमचं उत्तर पहिले तर अजितदादा जेंडर बजेट करायला जावा, आपला प्रश्न सुटतो.
माहिती देतो की आपले मुनगंटीवार साहेबांचे माननीय मुख्यमंत्र्यांचे फार चांगले संबंध आहेत, ते तर वेगळेच आहेत, ते तर काय. तर मुद्दा माझा एवढाच होता की आपल्या महिला व बालकल्याण विकासाच्या मंत्री जे आहेत त्यांना रायगड जिल्हा पालकमंत्री म्हणून दिला होता आणि तो त्यांना थांबवलेला आहे. तर तुमचे गुड ऑफिसेस मुख्यमंत्र्यांच्याकडे वापरा आणि त्यांना नाही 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 नाही, पक्षात तुमचं आहेच महत्व, तुम्ही कोण कुठं बसतो याला महत्व नाही आहे, पण ह्यांना आज महिला दिनाच्या दिवशी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री करताना गोगावलेंच्या सूचनेसह हा प्रस्ताव ताबडतोब मान्य करा आणि त्यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून कामाला परवानगी द्या.
आता जयंतराव पाटील साहेब, तुम्ही अशा मागण्या केल्या तर मला परत 2 दिवसांनी जागतिक पुरुष दिवस ठेवायला लागेल. चला.